अंजार जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग सरकार गुजरातचं का महाराष्ट्राचा हा मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली गुजराती व्यापाऱ्यांना मोर्चाला परवानगी देता आम्हाला देत नाही तर हे धंदे आम्ही सहन करणार नाही पोलिसांना हे प्रकरण शिगळवायचं होतं का हे अनेक लोक आता या आंदोलनामध्ये जुडले गेलेले आहेत काय नेमकं या बैठकीत चर्चा झालेली आहे मीरा रोड भाईंदरमध्ये जी परिस्थिती आहे ज्या पद्धतीचं पोलीस प्रशासन वागलेलं आहे मोर्चाला परवानगी नाकारण्यात ना आली गुजराती व्यापाऱ्यांना मोर्चाला परवानगी देता आम्हाला देत नाही आणि आम्हाला सांगता घोडबंदरला मोर्चा काढा आता जी घटना मिर्या रोडमध्ये झाली घोडबंदरला मोर्चा मग मौ उद्या सांगाल कणकवलीला मोर्चा काढा मलाच वाटतं जिथे घटना घडली तिथे तर आम्ही रूट बदलायला तयार होतो पण तुम्ही सांगाल मीरा रोडचा मोर्चा तुम्ही घोडबंदरला काढा तर हे धंदे आम्ही सहन करणार नाही याचा अर्थ पोलिसांना परवानगी द्यायची नव्हती पोलिसांना हे प्रकरण चिघळवायचं होतं का आमच्या मनात संशय आहे जर आमचा शांतताने मोर्चा निघणार होता तर मग परवानगी का नाही दिली आणि महाराष्ट्रात जर मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी देणार नाही आणि गुजराती माणसांच्या मोर्चाला परवानगी देणार सरकार गुजरातचं आहे का महाराष्ट्राचा आहे हा आमचा प्रश्न या परवानगीवर देवेंद्र फडणवीस पोलिस महासंचालकांवरती त्यांनी नाराजी व्यक्त केली असं कळतंय तुम्ही कशा पद्धतीने पाहताय आमचं म्हणणं आहे तुम्हाला हे सगळं थांबवायचंय मोर्चाला परवानगी द्या तुम्ही मोर्चा काढू शांततेने काढू लोकशाही मार्गाने काढू झडपशाही कराल तर मग उत्स्फूर्तपणे आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र सैनिक गेलाय त्या पद्धतीने सगळेजण मीरा रोडला जातील आणि मग कायदा सुव्यवस्था बिघडले त्यांना सरकार मी साहेबांना सगळ्या परिस्थितीची कल्पना दिलेली आहे आणि ते परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे त्यांनी आदेश दिले आदेश दिले महाराष्ट्र सैनिक उत्स्फूर्तपणे काम करतो जिथे अन्याय दिसेल तिथे तो उत्स्फूर्तपणे जातो कोणाची आदेशाची वाट बघा आता याच आंदोलनामध्ये मंत्री प्रताप सरनाईक हे सुद्धा सहभागी येतात थोड्याच वेळात ते त्या घटनास्थळी पोहोचतात आंदोलनामध्ये सहभागी येतात त्यांच्या या भूमिकेबद्दल काय नेमकी प्रतिक्रिया निश्चितपणे आम्ही स्वागत करतो महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने एकवटलंच पाहिजे जेव्हा अन्याय होईल तेव्हा मग तो आमदार असेल मंत्री असेल नंतर मुख्यमंत्री अस त्यांनी पोलिसांवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण केला की पोलिसांकडनं मराठी माणसाची गळचेपी केली जाते असं म्हटलं जातं हे गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे नाही मला वाटतं की एकतर गृह त्यांना प्रॉपर रिपोर्ट नाही दिलाय किंवा मग भारतीय जनता पक्षाला इथे अशाधनता निर्माण करायची आहे का बिहारचा इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचे वाद निर्माण करायचे आहेत का मला कल्पना नाही यायची पण असे प्रश्न निश्चितपणे लोकांच्या मनात येत आहेत झुंजार जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग